Lote M I D सीमधील लक्ष्मी ऑर्गॅनिक कंपनी वादाच्या भोवऱ्यात सापडले. आपण पाहिलं तर पिपास नावाचं उत्पादन या ठिकाणी घेतलं आता असं कंपनी सांगते. मुळात आपण कंपनीच्या बाहेर आहोत, अनेक व्हिडिओ आले, व्हिडिओनंतर ह्या कंपनी पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडली दिसते. ह्या ठिकाणचा महत्त्वाचा मुद्दा जो पाहिला त्या ठिकाणी एम पी सी बीचे अधिकारी यांनी पाहणी केली. एक दिवस तीच पूर्णपणे या ठिकाणी होते, यांनी रेकॉर्ड पूर्ण चेक केलं आणि त्यानंतर अद्याप त्यांचा अहवाल जो आहे तो आला नाही. पण एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित झाला आहे की आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणचे टँकर जे आहे ते तलोजेला पाठवले जातात. पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे, जर तो टँकरवाला आहे त्यांनी समजा खेड खेडमध्ये किंवा कसेरी घाटामध्ये किंवा बोरजमध्ये समजा ते टँकर खाली झाला केला त्याला जबाबदार कोण? कारण का हा जो प-, पदार्थ आहे, हे जे रसायन आहे ते पूर्णपणे घातक आहे. कारण पिपास जे आहे ते आ-, प्लास्टिकसारखं असतं, ते कधीही विरघळू शकत नाही, कधीही बाहेर पडू शकत नाही. मग समजा तो टँकर जो आहे तो टँकरच्या वाहतूकदाराने जर समजा खेडमध्ये खाली केला किंवा बोरजमध्ये खाली केला किंवा समजा लीक झाला तर ह्याला जबाबदार नेमकं कोण? आपण जर पाहिलं तर या ठिकाणी कंपनीने एक प्रेस नोट दिले, त्या प्रेस नोटमध्ये कंपनी अशी म्हणते, कोकणात सी ए टी पी आणि घातक कचऱ्याचे वाहतूकदार हे नियम व कायद्याचे उल्लंघन करत असल्यामुळे पर्यावरणीय समस्या निर्माण होत असल्याचा आरोप आहे. अशा परिस्थितीत सर्व कायदेशीर व वैज्ञानिक प्रक्रिया प्रत्यक्षात काटेकोर पाळल्या जाते याची खात्री L A O A L कशी देईल? मुळात कंपनीने हा मुद्दा उपस्थित केला आहे की बघा, ह्याची खात्री जी आहे ती L O I L L कशी देईल? म्हणजे मुळात कंपनीलाच प्रश्न पडला आहे की समजा उद्या असं घडलं त्याला जबाबदार नेमकं कोण? आता याला नेमकं जबाबदार कोण? कारण टँकर जो आहे तो कंपनीतून बाहेर पडणार, त्यानंतर तो तलोजावर जाणार, खूपसं अंतर आहे. पण ह्या दरम्यान समजा त्या वाहतूकदाराने जर तो टँकर बोरजला खाली केला किंवा तो टँकर समजा कसेरी घाटात खाली केला तर ह्याला नेमकं जबाबदार कोण? प्रदूषण नियंत्रण मंडळ जबाबदार की वा-, कंपनी जबाबदार? कारण का मुळात जे आहे ते गव्हर्नमेंट अप्रूव्हल जे असतात त्यांनाच हे काम दिलं जातं असं कंपनी म्हणते. आणि त्यानुसार समजा जर असं काही घडलं नाही किंवा टँकर लीक झाला, कारण अनेक प्रकार घडले आहेत, अनेक रसायनं रस्त्यावरती पडलेली असतात आणि अशा परिस्थितीमध्ये हा जो पिपास नावाचा पदार्थ आहे तितका घातक आहे की तो प-, तो कधीही बाहेर पडू शकत नाही, विरघळू श-, तो बाहेर, बाहेर पडू शकत नाही. त्यामुळे उद्या ह्याला सगळ्या जबाबदार कोण? कारण कंपनी ह्याला उत्तर देत नाही. कंपनी बघा प्रेस नोटमध्ये दहा नंबरचा मुद्दा आहे, मी तो तुम्हाला दाखवतोय, पुन्हा एकदा वाचून दाखवतोय. कोकणात सी ए टी पी आणि घातक कचऱ्यांचे वाहतूकदार हे नियम व कायद्याचे उल्लंघन करत असल्यामुळे पर्यावरणीय समस्या निर्माण होत असल्याचा आरोप आहे. अशा परिस्थितीत सर्व कायदेशीर व वैज्ञानिक प्रक्रिया प्रत्यक्षात काटेकोरपणे पाळल्या जातील याची खात्री एल ओ I L कशी देईल? कंपनीने मुद्दा उपस्थित केला आहे, मग कंपनीलाच प्रश्न पडला आहे. मग आता याला नेमकं म्हणायचं कारण मुळात तुम्ही आमच्या जीवाशी खेळताय का? कारण कोकणामध्ये निसर्ग आहे आणि ह्या निसर्गामध्ये अशा पद्धतीने प्रकल्प आणून कोकणी माणसाच्या जीवाशी खेळताय काय, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. कारण ह्याला जबाबदार कोण हाच प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. कंपनीला ह्याला उत्तर द्यावंच लागेल. आता कंपनी नेमकी उत्तर कधी देणार? कारण का अशा पद्धतीने घटना उद्या घडली की हा उद्या एखादा मोठा प्रकार घडला तर कंपनीला उत्तर देणार का हे पाहणं तितकेच गरजेचं आहे. पण तत्पूर्वी कंपनीने उत्तर द्यावं असं आमचं नवराष्ट्राचं मत आहे. कॅमेरामॅन साहिल शेख सह निसार शेख, NavaRashtra, Chiplun.